Gondia जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे Gondia जिल्ह्याचे प्रमुख पीक असलेला भात या पिकाला सर्वात जास्त हानी पोहोचली असून या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी शेतामध्ये पुंजणे आणि धान कापून ठेवले होते, मात्र अवकाळी पावसामुळे या धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याविषयी पंचनामे कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामसेवक यांच्याकडून करण्यात आले असून Gondia जिल्ह्यातील आठही तालुक्यातील जवळपास बावीस हजार शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. याविषयी अहवाल तयार करून शासन स्तरावर प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे अधिकारी यांना पाठविण्यात आला असून त्यानुसारच शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी रक्कम आणि शासन भरपाई देणार असल्याचे जिल्हाधिकारी चिन्मय गोतमारे यांनी सांगितले आहे.
अ, धान पिकामुळे आपल्या इथे अ, जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये जवळपास बावीस हजारच्या जवळपास शेतकरी बाधित झाले आहेत अ, असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आम्ही स- अ, याचे सर्वे करायला सांगितलेले होते, म्हणजे अ, ग्रामसेवक, त्यानंतर कृषी अ, सहाय्यक तसंच तलाठी अ, ह्या सर्वांनी सर्वेस केलेले आहेत व यासाठी आम्ही ऑलरेडी शासनाकडे पण याचा अ, अहवाल पाठवत पाठवत आहोत. तसेच जी विमा कंपनी आहे, कारण की यावर्षी Gondia जिल्ह्यामध्ये अ, जे प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे त्याला चांगला रिस्पॉन्स मिळालेला होता, त्यामुळे त्यांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे की हा हा जो सर्वे केलेला आहे शासकीय स्तरावर याला ग्राह्य म्हणून त्यानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी असं विमा कंपनीच्या जे प्रतिनिधी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना पण आम्ही काल सांगितलं.
प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.